दरवर्षीप्रमाणे यंदाही बीड शहरात केजीएन ग्रुपतर्फे ईद मिलादुन्नबीचा जलूस मोठ्या उत्साहात आणि शांततेत साजरा झाला. मात्र यावर्षीचा जलूस केवळ एका धार्मिक कार्यक्रमापुरता मर्यादित नव्हता, तर त्याने हिंदू मुस्लिम ऐक्याची एक अनोखी आणि ऐतिहासिक मिसाल सादर केली आहे. वास्तविक ईद मिलादुन्नबीचा उत्सव 5 सप्टेंबर रोजी होता. त्याच दिवशी नसले तरी त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 6 सप्टेंबरला शहरात गणपती विसर्जन मिरवणूक होती. दोन्ही मोठे सण जवळपासच्या तारखांना येत असल्याने शहरात शांतता आणि सलोखा कायम राहावा या उद्देशाने मुस्लिम समाजाने एकजुटीने हा जलूस 2 दिवसांसाठी पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे 5 सप्टेंबरऐवजी आज 8 सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात जलूस काढण्यात आला. मुस्लिम समाजाच्या या संवेदनशील आणि समजूतदार भूमिकेचे शहरात सर्वत्र कौतुक होत आहे. केजीएन ग्रुपचे संस्थापक सय्यद जहीर अली शाह कादरी यांच्या नेतृत्वाखाली हा जलूस शहरातील प्रमुख मार्गांवरून निघाला, ज्यात हजारो भाविकांनी सहभाग घेतला. सुमारे 25 वर्षांपूर्वी जहीर कादरी यांनी केवळ 10-12 भाविकांसह या जलूसची सुरुवात केली होती. आज याच जलूसचे भव्य आणि ऐतिहासिक स्वरूप पाहून त्यांचे स्वप्न साकार झाल्याची भावना प्रत्येकाच्या मनात उमटली. या जलूसचे मुख्य आकर्षण हजरत पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या मुवे मुबारक, पवित्र केसचे दर्शन होते. सकाळी 9 वाजेपासून जलूस संपेपर्यंत भाविकांनी अत्यंत श्रद्धेने आणि भक्तिभावाने या पवित्र वस्तूचे दर्शन घेतले. जलूसामधील उत्साही तरुणांनी "सरकार की आमद मरहबा" आणि नारे तकबीर, अल्लाहू अकबर यांसारख्या घोषणा देऊन संपूर्ण वातावरण चैतन्यमय केले. सर्वधर्मीयांचा सहभाग आणि सत्कार. या जलूसमध्ये मुस्लिम बांधवांसोबतच इतर धर्मियांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला. शहरातील विविध भागांत नागरिकांनी शरबत, मिष्ठान्न आणि विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावून जलूसमधील भाविकांचे स्वागत केले. यामुळे शहरात उत्सवाचे आणि सर्वधर्म समभावाचे वातावरण निर्माण झाले होते. शांतता, मानवता आणि भाईचारा. जलूस शांततेत पार पडल्यानंतर सायंकाळी मगरिबच्या नमाजेनंतर शहंशाहनगर परिसरातील केजीएन मशिदीमध्ये लंगरचे मोठा प्रसाद आयोजन करण्यात आले होते, ज्याचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. या प्रसंगी बोलताना सय्यद जहीर अली शाह कादरी यांनी सांगितले की हा जलूस केवळ परंपरेचा उत्सव नाही, तर शांतता, मानवता आणि भाईचारा यांचा जिवंत संदेश आहे. बीड शहराने आज एकतेचे एक अनोखे उदाहरण घालून दिले आहे. हा जलूस केवळ एक धार्मिक सोहळा नसून बीड शहराच्या सामाजिक आणि धार्मिक ऐक्याचा एक सुंदर प्रतीक बनला आहे.
तो नारे तकबीर, नारे तकबीर, नारे रिसालत.
आमद मुस्तफा, आमद मुस्तफा. नारे तकबीर, नारे रिसालत.